नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा लंच होता, स्पेशल लंच होता चांग्समध्ये आणि ही त्यांची फ्रंट साईड आहे. सो बघू शकता इकडे पूर्ण त्यांचं फिश टँक आहे, ओपनवाला फिश टँक आहे आणि सगळे फिश जसं मी त्यांच्या जवळ जात होते ते सगळे पूर्ण अंदर जात होते एकदम, नाही का. हे बघा इतके मोठे मोठे फिश आहेत त्यांच्याकडे. वाव, खूप सुंदर वाटतं, खूप भारी वाटतं. बघा किती मोठे आहेत. माझ्याकडे पण आहेत पण छोटे छोटे आहेत, पण हे खूप मोठे आहेत. सो चला तर मग व्लॉगला सुरुवात करूयात.
आम्ही आलेलो आहे चांग्समध्ये. चायनीज स्पेशल आहे का? हां, चायनीज स्पेशल रेस्टॉरंट आहे. अरे यार, आणि खूप भारी आहे, एक नंबर आहे. ह्याचं ॲम्बियन्स पण खूप भारी आहे. सो तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. विमाननगरमध्ये आहे. हा आतून हा बाहेरचा लुक आहे. आतमधून इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता आणि मग इथे आहे असं आहे, हा ॲम्बियन्स आहे. हा छानसा असं ॲम्बियन्स आहे. बघा तुमच्या डेस्कच्या वरती असं, डेस्क नाही टेबल, हा टेबलच्या वरती छानशी लाईट आहे. आणि आता आमचे नूडल्स आलेले आहेत. आता तुम्हाला नूडल्स छानसे सर्व करतायत, नूडल्स सर्व करतायत. आता ही माझी प्लेट आहे इथे. मी पण प्लेट दिली माझी सर्व करायला. सो एकदम मस्त असे नूडल्स आता मस्त आपण ताव मारून घेऊ. हे कुरकुरी, हे क्रिस्पीवाले नूडल्स मी साईडला ठेवते आणि मग हे वाले नूडल्सवर ताव मारते. मला हे देणार बरं, जाऊ दे, मीच घेते. आपण घेऊयात. आणि मस्त असं त्यांनी हे पण दिलेलं आहे, गार्लिक नाही शेजवानवाली चटणी दिलेली, शेजवान चटणी. तिला पण आपण जरा साईडला घेऊन ठेवूयात आणि मस्त असं नूडल्स एन्जॉय करूयात. तर तुम्ही पण नक्की खायला या. आता नाही, आता आम्ही खाऊन चाललोय, तुम्ही आलात की मला सांगा. सो हे कोणते chilli garlic egg noodles. So quantity खूप छान आहे यांची. म्हणजे एक बाउलमध्ये दोन लोक आरामात खाऊ शकतात एक बाउलमध्ये आणि एकदम हायजीन आहे. मी तुम्हाला त्यांच्या नंतर ब्लॉगमध्ये दाखवते. एकदम हायजीन आहे, एकदम टेस्टी नूडल्स आहे. हे तर मी खाते. सो मी आता खाते. एक नंबर, मज्जा एकदम. आणि इकडे काही खूप सारे केक पण आहेत, मी तुम्हाला दाखवते नंतर. हा पटकन संपवून घेते. आपण भेटू थोड्याच वेळात.
मस्त असं माझे नूडल्स मी एन्जॉय करत होते. आणि यांच्याकडे आम्ही फर्स्ट टाईम पाहिलं, एक डेझर्ट लॉन्च झालेलं आहे. हे आम्ही खातो, हे डेझर्ट आम्ही ऑलरेडी ऑर्डर केलेलं, sizzling brownie with ice cream. माझं खूप म्हणजे फेवरेट आहे, खूप जास्त फेवरेट आहे. आणि हे जे आहे हे मी फर्स्ट टाईम मला दीदीने खाऊ घातलेलं जेव्हा मला फर्स्ट जॉब भेटलेला तेव्हा. सो याच्यासोबत एक माझी वेगळीच आठवण आहे नेहमी, म्हणून मला हे फार खूप आवडतं. मी फर्स्ट टाईम खाल्लेलं नाही, फार टेस्टी लागलेलं. तर हे बघा, मी एन्जॉय करत होती आणि जेव्हा जेव्हा मी ते डेझर्ट खाते तेव्हा तेव्हा मला तो दिवस आठवतो. सो खरंच खूप मज्जा आली, मस्त डेझर्ट झालं, नूडल्स खाल्ले आणि अशी मस्त थाळी खाली गेली आम्ही पूर्ण डेझर्टची. आणि मग बिल पेमेंट वगैरे करून आम्ही मग निघलो. तर हा आहे बाहेरचा एरिया, तर इकडे तुम्ही पार्किंग वगैरे म्हणजे करू शकता. Then हे त्यांनी नवीन ह्यावेळी लॉन्च केलेलं आहे, हे त्यांचे स्वतःचे डेझर्ट आहेत. तर काय काहीतरी होतं, तर हे असं फिरत होता मेन्यू, छान होतं हे <laughs> काहीतरी युनिक असं. आणि हे मे बी मून केक होतं, मून केक काहीतरी स्पेशल डेझर्ट होतं, पण म्हटलं जाऊ दे, रिस्क नको, सो आपलं रेग्युलर डेझर्ट घेऊ. मग पोटभर असं खाऊन आम्ही बाहेर पडलो. तर हा पूर्ण एरिया आहे आणि ऑफिसमधून ब्रेक घेऊन आलेलो. सो म्हटलं मग चला आता टाईम झाला, जायची तर इच्छा नव्हती, कारण खूप जास्त तुम्ही एक्सपिरियन्स केला असेल जेव्हा तुम्ही चायनीज वगैरे खाता खूप खतरनाक झोप येते. सो मला पण झोप येत होती. सो म्हणलं काय तर ऑप्शन नाही आपल्याकडे, सो मी चालले ऑफिसला. तर हा माझा पूर्ण ही ऑफिसची बॅकसाईड आहे. हा रोड खूप लोकांना माहिती असेल, जे जे आता ज्यांनी विमाननगरला व्हिजिट केलेलं आहे किंवा विमाननगरच्या नियरबाय राहतात किंवा तिकडे वर्क करतात. तर हे एक लेन अशी जी आहे खूप सुंदर आहे हे. आणि इकडे सगळे खायचे वगैरे हे बघा छोटे छोटे स्टॉल आहेत, कारण खूप साऱ्या कंपन्या असल्यामुळे सगळेजण तिथे येतात, व्हिजिट करतात, स्टॉलवरती खातात. सो खूप सारे पूर्ण ते अशी खाऊगल्ली असल्यासारखं पूर्ण सगळं खाऊचं एक साथ लाईन आहे. Then मी मस्त गाडीवर बसून मागे एन्जॉय करत होती, खूप छान हवा येत होती आणि खूप मजा, एक तर पोट इतकं छान भरलेलं <laughs> आणि मस्त मी गाडीवर बसून हवा घेत होती. मग काय झालं, मग <clears throat> आलो आम्ही पोहोचत. 2च मिनटाच्या अंतरावर ऑफिस आहे. ऑफिसची पूर्ण ही बॅकसाईड असल्यामुळे 2च मिनटात आम्ही ऑफिसला पोहोचलो. आणि मग काय परत जैसे थे जसं आले. हे ऑफिसचं फ्रंट साईड आहे आणि आता फ्रंट साईड म्हणजे ऑफिसच्या समोरची ही बाजू आहे. आणि हे इथून माझं ऑफिसचं गेट आहे आणि हे माझं ऑफिस आहे, सुंदर असं ऑफिस आहे. सो चला guys, thank you so much for.